स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण साडीतील अतिशय थोडंसं कापड वापरून खूपच सुंदर अशी ब्लाऊजची Backneck Design बनवणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर हे बघा, तुम्ही बॅकनेक कट करून घेतलाय. तर याची उंची होती तेरा, तर त्यामध्ये एक इंच मार्जिन घेतलंय. तर हा चौतीस साईजचा बॅकनेक आहे. तर याची घडी येते मग साडेआठ आणि पुढे दीड इंच मार्जिनसाठी घेतलेला आहे. शोल्डर मोंढा घेतलेला आहे इथे मी साडेपाचचा. हे बघा, साडेपाचचा मोंढा घेतला मी चौतीस साईजसाठी आणि शोल्डर घेते इथे मी सव्वा दोनचं आणि पुढे साडेतीनची पट्टी उरणार आहे. म्हणजे टोटल मी साडेपाचला मार्किंग केलं आहे. तर हे बघा, इथे साडेतीनची पट्टी उरते आणि टोटल हे किती होत आहे साडेपाच. तर गळा उंची होती इथे साडेनऊची, तर इथे मी अर्धा इंच मार्जिनसाठी ॲड करते. तर असं टोटल दहाला मार्किंग करून जिथे दहा येत आहे तिथे आडवं पावणे तीनला मार्किंग करते, जेणेकरून आपला जो बॅकनेक आहे, गळा जो आहे तो व्यवस्थित असा अपसरट होईल खालच्या साईडने. ठीक आहे. तर हे बघा, इथे अशा पद्धतीने आता आपण गळ्याचा आकार देऊन घेणार आहोत. तर हे बघा, इथे बाहेर एक इंच एवढं बाहेर गेलं तरी चालेल आणि वरती हे बघा अशा पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने थोडंसं आतमध्ये. तर याला आता आपण कट करून घेऊयात लगेचच. व्यवस्थित कट करायचं आहे. जिथे आपण मार्किंग केली त्याच मार्किंगवरती व्यवस्थित गळ्याचा शेप कट झाला पाहिजे. जर शेपच चांगला कट झाला नाही तर गळा व्यवस्थित येणार नाही. ठीक आहे. तर हे बघा, इथे शेप आपला एकदम व्यवस्थित आलाय गळ्याचा. तर याला आता आपण बॅकनेकवरती स्टिच करून घेणार आहोत. तर इथे मी सरळ ब्लाऊज पीस ठेवलाय आणि त्यावरती अस्तरचं कापड ठेवलंय. व्यवस्थित त्याला मी टाचण्या लावून लॉक करत आहे, जेणेकरून कुठे काही हलणार नाही, गोळा वगैरे होणार नाही. ठीक आहे. तर हे बघा, इथे शोल्डरला एक पिन लावली आहे आणि कुठे गोळा होईल तिथे तिथे मी टाचण्या लावून घेतलेल्या आहेत. तर आता आपण गळ्याच्या साईडने पाव इंच एवढं मार्जिन पकडत त्याला शिलाई देऊन घेणार आहोत. अगदी व्यवस्थित पाव इंच एवढं मार्जिनच घ्यायचं आहे, जास्त घ्यायची काही गरज नाहीये. तर हे बघा, सगळीकडे पाव इंच एवढंच मार्जिन पकडायचं आहे, कुठे काही कमी जास्त करायचं नाहीये, जेणेकरून गळ्याचा शेप चेंज होणार नाही. ठीक आहे. तर हे बघा, ते गळा स्टिच करून झालाय. तर याच्या आतमधलं कापड आपण नंतर कट करूयात. लगेचच कमरेच्या साईडने आपण फिनिशिंग देऊन घेऊयात. तर हे बघा, एक्स्ट्राचं जे कापड आहे ते मी कट करून घेत आहे, गळ्याच्या आतमधलं पण. ठीक आहे. तर यानंतर आपण गळ्याला छोटे छोटे कट्स देऊन घेणार आहोत, जेणेकरून आपला जो गळ्याचा आकार आहे तो आहे तसाच व्यवस्थित येईल. हे बघा, ते मी छोटे छोटे कट्स देऊन घेत आहे. जिथे कोणे आहेत ना तिथे जवळजवळ कट्स द्यायचेत आणि मग बाकीच्या ठिकाणी थोडे लांब लांब दिले तरी चालतील. तर यानंतर आपण याला आता सरळ करून घेणार आहोत. तर हे बघा, अशा पद्धतीने हात टाकायचा आहे आणि त्याला व्यवस्थित सरळ करून घ्यायचं आहे. तर यानंतर आपण गळ्याच्या कडेने दाबटीप देणार आहोत आणि कमरेच्या साईडने पण. तर इथे मी लगेचच दाबटीप आणि इथे घेऊ देऊन घेतलेला आहे. व्हिडिओ खूप मोठा होईल यासाठी दाखवत नाहीये. तर हे बघा, इथे अशा पद्धतीने व्यवस्थित यावरती दाबटीप देऊन चार चार इंचाचे टक्स टाकून घेणार आहे. सेंटरमधून आडवा चारचा आणि उभा पण चारचा टक्स घ्यायचा आहे आणि टक्स टाकून घ्यायचा आहे. ठीक आहे. तर हे बघा, इथे मी फिनिशिंग सहित याला रेडी करून घेतलंय. टक्स पण टाकलेत, गळ्याच्या साईडने शिलाई दिली, कमरेच्या साईडने पण. ठीक आहे. तर यानंतर आता आपण यावरती Design बनवणार आहोत.
तर त्यासाठी आपण जे साडीतील कापड घेतलेलं आहे त्याचे चौकोन कट करून घेणार आहोत. तर हे बघा, मी चौकोन कट करून घेतलेत. तर हे पावणे दोन बाय पावणे दोन इंचाचे मी कट करून घेतलेले आहेत. त्याला हे बघा अशा पद्धतीने टोकावर टोक ठेवून हे बघा अशा पद्धतीने त्याचे त्रिकोण रेडी करून घ्यायचे आहेत सगळ्या चौकोनांचे. ठीक आहे, तर हे बघा इथे मी एक एक करून दाखवते तुम्हाला. तर एकदम कडेने पाव इंच एवढं मार्जिन पकडत त्यावरती शिलाई देऊन घ्यायची आहे आणि त्रिकोणवरती त्रिकोण लगेचच असे कंटिन्यू करायचे आहे जेणेकरून आपल्याला लावताना ते सोपे जातील. ठीक आहे, तर अशाच पद्धतीने मी सगळे त्रिकोण बनवून घेणार आहे सगळ्या कापडाचे. ठीक आहे, तर हे बघा इथे मी सगळ्या कापडाचे त्रिकोण बनवून घेतलेले आहेत. तर हे बघा किती व्यवस्थित ते रेडी झालेत. एकदम मी एकावर एक शिलाई देऊन घेतलेली आहे जेणेकरून आपल्याला ते शिवताना सो सोपे जातील. ठीक आहे, तर हे बघा यावरती आता आपण मार्किंग करून घेणार आहोत. तर गळ्याच्या साईडने अर्धा अर्धा इंचावरती मार्किंग करून घ्यायची आहे. ठीक आहे, जिथे आपल्याला त्रिकोण लावायचे आहेत आणि त्याच्यावरती पण वेगळी Design बनवणार आहोत आपण. तर हे बघा इथे मी अर्धा अर्धा इंचाला मार्किंग केली आहे, ते डार्क करून दाखवते आणि पुढे ती तशीच मोंढ्याच्या आकारामध्ये न्यायची आहे. ठीक आहे, तर हे बघा अशा पद्धतीने दोन्ही साईडने सेमच गेली पाहिजे ती, नाहीतर मग गळ्याचं जे लुक आहे ते चेंज होईल. ठीक आहे, तर आता आपण त्या मार्किंगवरती हे त्रिकोण लावून घेणार आहोत. अगदी व्यवस्थित लावून घ्यायचे आहेत दोन्ही साईडने पण. ठीक आहे, तर हे बघा इथे मी जिथे स्टार्टिंग करते तिथे व्यवस्थित लॉक करून घेतले आणि त्या मार्किंगवरच मी व्यवस्थित ते लावत आहे. अगदी हळूहळू मी ते लावून घेत आहे जेणेकरून जे लुक आहे आपल्या ब्लाऊजचं ते व्यवस्थित यायला हवं. ठीक आहे, तर हे बघा मी अगदी अशाच पद्धतीने सगळे त्रिकोण लावून घेत आलेले आहे. ठीक आहे, तर हे बघा ते शेवटचे दोन राहिलेत ते पण मी व्यवस्थित लॉक करून घेतलेत. तर यानंतर आता आपण कडेने पट्टी लावून घेणार आहोत साडीतील कापडाची गळ्याच्या कडेने. तर हे बघा जे एक्स्ट्राचं आहे कापड आलेलं ते मी कट करून घेतले. तर अगदी व्यवस्थित फिनिशिंग सहित आपले त्रिकोण लागलेले आहेत. तर यानंतर मी इथे पाऊण इंचाची पट्टी कट करून घेतली. तर मधून फोल्ड करून हे बघा अशा पद्धतीने ती आपण गळ्याला लेस लावतो त्या पद्धतीने लावणार आहोत आणि मग त्यावरती आपण लेसनी फिनिशिंग देणार आहोत. तर हे बघा व्यवस्थित दिसतंय ते, त्यासाठी मी लावते. तर हे बघा या त्रिकोणपर्यंत ती व्यवस्थित लावून घ्यायची आहे. दोन्ही पण गळ्याच्या साईडने आपण ती लावून घेणार आहोत. तर हे बघा ते मी दोन्ही पण साईडने लावून घेतलेली आहे अगदी फिनिशिंग सहित, जसं गळ्याचा शेप आहे त्याच आकारात. तर अगदी व्यवस्थित ती लावून झालेली आहे. तर यावरती आपण लेस लावणार आहोत, पण त्या अगोदर जे दुसरं पण Design बनवायची आहे त्रिकोणच्या जवळ ती आपण बनवून घेणार आहोत. ठीक आहे, तर हे बघा आपण आता अगदी व्यवस्थितपणे फिनिशिंग देणार आहोत गळ्याला. तर बघा कशा पद्धतीने पट्टी बनवायची. तर हे बघा इथे मी पाऊण इंचाची कट्टी कट कट करून घेतली आहे. तर हे बघा अशा पद्धतीने मधून फोल्ड करून तिला कडेने पाव इंच एवढं मार्जिन पकडत व्यवस्थित शिलाई देऊन घ्यायची आहे. याचा आपण छोटे छोटे नॉट बनवून तिथे लावणार आहोत आणि मग त्यामध्ये गोल्डन कलरची जी आपण लावतो ना लटकनसाठीची लेस ती लावणार आहोत. तर खूपच सुंदर लुक येणार आहे त्यामुळे. तर हे बघा ही पट्टी रेडी झाली आहे. तर तिला आपण पलटी करून घेऊयात. तर व्यवस्थित पलटी करून घ्यायची आहे. धागे दोरे आहेत ते आतमध्ये व्यवस्थित जातील.
पण अगदी व्यवस्थित तिला बनवून घ्यायचं आहे एकाच शेपमध्ये आणि छोटे छोटे नॉट्स कट करून घ्यायचे आहेत मग त्याचे. तर हे बघा, ती पट्टी झाली आहे व्यवस्थित सरळ. तर इथे आपण एक एक इंचाचे किंवा मग सव्वा एक सव्वा एक इंचाचे नॉट्स कट करून घेणार आहोत. तर इथे मी सव्वा एक सव्वा एक इंचाचे not cut करून घेत आहे. तर अशाच पद्धतीने मी सगळ्या पट्टीचे नॉट्स कट करून घेणार आहे आणि मग आपण ते गळ्यावरती लावून घेणार आहोत. तर हे बघा, इथे मी सगळ्याच पट्टीचे नॉट्स कट करून घेतलेत. तर हे आपण आता लगेचच गळ्यावरती लावून घेऊयात. तर हे बघा, इथे या त्रिकोणजवळ हे बघा अशा पद्धतीने ठेवायचे आहे त्रिकोणच्या कडेने किंवा मग त्रिकोणच्या सेंटरमध्ये जरी ठेवले तरी ठीक आहे, परंतु त्याच्यामधलं जे अंतर आहे ते अर्धा इंच किंवा पाऊण इंच एवढं सेमच ठेवायचं आहे इक्वलमध्ये. ठीक आहे, तर हे बघा आपण लावून घेऊयात त्याच पद्धतीने. तर अगदी व्यवस्थित त्याचं अंतर ठेवायचं आहे जेणेकरून त्याचं लुक व्यवस्थित येईल. तर हे बघा, इथे मी त्रिकोणच्या स्टार्टिंगला लावते आणि मग पुढे हाफ इंच एवढं मार्जिन घेत, अर्धा इंच एवढं मार्जिन घेत आपण पुढचं लावून घेणार आहोत तो नॉटमधून फोल्ड करून. तर हे बघा अशा पद्धतीने. तर अशाच पद्धतीने कंटिन्यू करत आपण सगळे नॉट्स जे आहेत ते लावून घेणार आहोत. सारखंच मार्जिन पकडायचं आहे. तर हे बघा अशा पद्धतीने इथे मी सगळे पण लावून घेतलेले आहेत. ठीक आहे, तर हे बघा व्यवस्थित सगळं सेम मार्जिन पकडत मी तिथे लावून घेतलेले आहेत. तर आता आपण याला लेसनी फिनिशिंग देऊन घेणार आहोत. ठीक आहे, तर हे बघा यावरती लेस लावल्यावरती खूपच सुंदर लुक येणार आहे गळ्याला. तर इथे मी साडीवरती मॅचिंग अशी लेस लावणार आहे. तर त्या अगोदर मी जे आपण नॉट्स लावले छोटे छोटे त्याचे जे एक्स्ट्राचं कापड होतं ते कट करून घेतले. तर आता इथे मी लेस लावून घेणार आहे. तर त्या अगोदर मी नॉट्स लावून घेते जेणेकरून लेस लावल्यावरती ती फिनिशिंग व्यवस्थित राहील. तर हे बघा, इथे मी अडीच इंचावरती नॉट्स लावून घेत आहे त्या पट्टीच्या खाली. ठीक आहे, तर व्यवस्थित दोन्ही पण साईडने अडीच अडीच इंचावरतीच नॉट्स लावून घ्यायचे आहेत जेणेकरून ते व्यवस्थित समोरासमोर येतात आणि लुक व्यवस्थित येतं गळ्याला. ठीक आहे, तर हे बघा दुसऱ्या पण साईडने मी अडीच इंचाची मार्किंग करून तिथे नॉट लावून घेत आहे. तर फिनिशिंगसाठीच्या जे महत्त्वाचे टिप्स आहेत त्या नक्की फॉलो करायच्या जेणेकरून आपल्या गळ्याचं जे लुक आहे, अट्रॅक्शन जे आहे ते व्यवस्थित येतं. ठीक आहे, तर हे बघा इथे मी दोन्ही साईडने नॉट्स लावून घेतलेत अडीच अडीच इंचावरती. तर यानंतर आता आपण खालची जी प्रोसिजर करणार आहोत लेसची, तर त्या अगोदर मी ते रेडीमेड नट लटकन घेतलेले आहेत साडीवरती मॅचिंग, ते तिथे मी लॉक करून घेते. ठीक आहे, तर हे बघा अशा पद्धतीचे जे लटकन आहेत ते बाजारात इझिली मिळतात. तर हे बघा इथे मी साडीवरती मॅचिंग लटकन लावून घेतलेत. तर आता आपण लेस लावणार आहोत. तर इथे मी गोल्डन दोरा ओवून घेतलेला आहे लेस लावण्यासाठी. तर आता आपण लेस लावायला चालू करूयात. तर हे बघा गोल्डन कलरची जी लेस आहे अर्धी ती मी जिथे आपण पट्टी लावली त्या साईडने घेतलेली आहे आणि जी स्काय ब्ल्यू कलरची आहे ती बाहेरच्या साईडने घेतली. तर हे बघा जिथे त्रिकोण स्टार्टिंग होतात ना तिथे मी ती एंड केली आहे आणि कट करून डबल टीप देऊन घेतलेली आहे. तर दुसऱ्या पण साईडची अशाच पद्धतीने लावून घेते मी.
तर हे बघा लावून घेतली मी. तर आता आपण जे त्रिकोण लावले त्याच्यावरती त्या व्यवस्थित फिनिशिंग देण्यासाठी ती लेस लावून घेणार आहोत. तर हे बघ गोल्डन कलरची मी त्रिकोणच्या साईडने ठेवली आहे आणि जे नॉट्स लावल्यात त्या साईडने स्काय ब्ल्यू कलरची ठेवली. तर अगदी व्यवस्थित फिनिशिंग देत लेस लावून घ्यायची आहे. जे आपण त्रिकोण शिवले तिथे त्याची जे फिनिशिंग आहे ती व्यवस्थित आली पाहिजे. तर हे बघा इथे अगदी व्यवस्थितपणे आपला गळा रेडी झालेला आहे. तर यामध्ये आता इथे मी नॉट लावून घेणार आहे. तर हे बघा सुईमध्ये दोरा ओवून त्या दोऱ्याला ही नॉट बांधायची आणि मग सुईने ती ओवून घ्यायची आहे त्यामधून, ठीक आहे. तर हे बघा इथे मी अशा पद्धतीने तिला व्यवस्थित ओवून घेणार आहे आणि मग शोल्डरमध्ये लॉक करून घेणार आहे. तर हे बघा इथे मी नॉट ओवून घेतलेली आहे. तर हिला आता आपण शोल्डरमध्ये लॉक करूया जेणेकरून स्लीव जोडताना ती खाली यायला नको, ठीक आहे. तर हे बघा व्यवस्थित दोन्ही पण साईडने मी ते लॉक करून घेतले आणि अशाच पद्धतीने आपली ब्लाऊजची Backneck Design जी आहे ती कंप्लीट झालेली आहे, ठीक आहे. तर तुम्ही यामध्ये अजून पण चेंजेस करू शकता. जे त्रिकोण आहे त्यावरती गोल्डन मणी लावू शकतात किंवा मग मध्ये एखादं फूल बनवून पण लावू शकता. जे लटकन आहे ते तुम्ही कापडाचे पण बनवू शकता, ठीक आहे. खूप सारे चेंजेस तुम्ही यामध्ये करू शकता. तर तुम्हाला ही Design कशी वाटली हे कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि सबस्क्राईब केल्यानंतर त्याच्या जवळ जे घंटीचं बेल आयकॉन येतं त्यावरती क्लिक करायला अजिबात विसरू नका, ओके, जेणेकरून नवीन येणारे व्हिडिओ जे आहेत ते तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोच होतील, ठीक आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात अशाच नवीन छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.